फक्त कांदेच पाहिले.
हे पुढे काढू.
नंतरचे कांदे ना याला मुश्किल आहे.
आज कांद्याची जी परिस्थिती झालेली आहे ती फार चिंताजनक झालेली आहे. तर आज सरासरी 1000-1100 रुपये कांदा विकतो आहे आणि एकरी विचार जर केला तर एकरी एक 50-1 हजार रुपये खर्च लागतो त्या कांद्याला, खाद वगैरे, कीटकनाशक, औषधे वगैरे. तर हे जो माल आज कमीत कमी निघतो आहे आणि त्यातले त्यात आज कमीत कमी बाजारभाव असल्यामुळे तो आज काय आम्हाला परवडेबल नाही आहे. तर ही निर्यात बंदी असल्यामुळे कांदा हा आम्हाला परवडेबल नाही आहे. तरी लवकरात लवकर ही निर्यात बंदी खुली करावी असं आमचं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर आज जर विचार केला तर खर्च तर भरपूर लागतो आहे, पण मग खर्च लागतो तर लागतो, पण मग आम्हाला त्याची पूर्ण रक्कम पण भेटत नाही आहे. आणि सर्व आम्ही आशेने करतो आहे. आज जर 1 रुपया खर्च केला तर आम्हाला त्याचे 2 रुपये भेटले पाहिजेत असं शेतकऱ्याचं धोरण असतं. तर आम्हाला त्याचे 2 तर भेटतीच नाही, पण आम्ही जो 1 रुपया खर्च केलेला आहे त्याचासुद्धा आम्हाला पुरेपूर फायदा होत नाही आहे. आणि आजचे जे बाजारभाव जर बघितले तर ते योग्य नाही आपलं शेतकऱ्यांकरता. तर लवकरात लवकर याच्यात शासनाने लक्ष देऊन थोडी वाढ करावी, निर्यात खुली करावी असं म्हणणं आहे आमचं. आणि त्यातले त्यात पाणी पाऊस कमी असल्यामुळं एकरी समजा खर्च आम्हाला 70-80 हजार रुपये लागतो आहे. आणि कांदा तर पूर्वी एकरी पाणी पाऊस असल्यानंतर एकरी एक 70-80 क्विंटल निघायचा, आता निम्माच निघतो आहे, 30, 35, 40पर्यंत निघतो आहे. त्याच्यामुळं हा कांदा आम्हाला परवडेबल नाही आहे. तर लवकरात लवकर याची निर्यातबंदी खुली करून योग्य बाजारभाव मिळावा.